संविधान दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे संविधान दिनानिमित्त वृक्षारोपण व व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट शिंदे यांनी विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व, कायदे, घटना दुरुस्ती व संविधानाने नागरिकांना दिलेले मूलभूत हक्क व अधिकार यांची सविस्तर माहिती दिली. तर प्राध्यापक गुरवाड यांनी सांगितले की संविधानावर आपला भारत देश चालतो. संविधानाने आपल्या सामाजिक, आर्थिक व राजनैतिक हक्क अधिकार दिलेले आहेत. तर दत्ता महाराज खिंडकर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की विद्यार्थ्यांनी आपले मूलभूत हक्क अधिकार जाणून घेतले पाहिजेत. सर्व विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद शाळेतच शिक्षण घेतले पाहिजे. शासनाने आपल्याला ज्या सोयी सुविधा दिलेल्या आहेत त्याचा वापर योग्यरित्या केला पाहिजे व पर्यावरणाचे संवर्धन केले पाहिजे, असेही आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक गाडेसर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट शिंदे, हरिभक्तपरायण दत्ता महाराज खिंडकर, केंद्रप्रमुख ज्ञानेश्वर वाडेकर, प्राध्यापक गुरवाड हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समशेर पठाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन दिलीप तांगडे सर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ताराचंद हिवराळे, फैयाज शेख, जयाजी गटकळ थोटे, वैशाली कुटे, नेहा सय्यद, ज्योती बलखंडे, शेख चांद यांनी विशेष असे परिश्रम घेतले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.